परभणी शहरातील नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याच्या मागणीसाठी नो रोड नो टॅक्स असा फलक लावलेलं बुलडोजर घेऊन आज जिल्हाधिकारी कचेरीवर शहर संघर्ष समितीच्या वतीनं अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना मागण्याचं निवेदन देण्यात आलं आहे. शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नागरी सुविधा देण्याबाबतच्या समस्यांचं निराकरण तात्काळ करण्यात यावं, तसंच शहरातील रस्ते दुरुस्त करावेत, तुंबलेल्या नाल्या स्वच्छ कराव्यात, रस्ते व नाल्यांवरील अतिक्रमण तात्काळ काढून टाकावं व महापालिकेनं जादाचे व सक्तीचे लावलेले कर कमी करावेत. न्यायालयीन आदेशानुसार धर्मदाय नोंदणीकृत शैक्षणिक संस्थांना या करातून मुक्त करण्यात यावं आदी मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहेत. तर घरपट्टी, नळपट्टी व इतर रक्कम या रकान्यामध्ये करमाफी लिहावी असं देखील यावेळी मागणी करण्यात आलेली आहे. परभणी शहरात सध्या धुळीचं मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. याचा बंदोबस्त करावा असंही या निवेदनात मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष विशाल बुधवंत, अजमत खान, सुनील देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. तर रोड रोलरवर निघालेल्या मोर्चामुळं परभणीकरांचं लक्ष वेधून घेतल्याचं दिसून आलं.